सध्या इराण आणि इस्रायलमध्ये एक युद्ध सुरू आहे, युद्धसदृश परिस्थिती आहे. अनेक देश, काही जण इराणला पाठिंबा देत आहेत, काही इस्रायलच्या बाजूने उभे असल्याचं चित्र आहे. मात्र अनेक जे मुस्लिम राष्ट्र आहेत तर त्यांनी तटस्थतेची भूमिका स्वीकारल्याचं चित्र आहे. ही तटस्थतेची जी भूमिका आहे त्यांची, तर त्याच्यावरती एक जगभरामध्ये सध्या विषय सुरू आहे, चर्चेचा विषय आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेच्या दरम्यान येतोय, तो म्हणजे शिया आणि सुन्नी. इराण हे शिया बहुल राष्ट्र आहे, त्यामुळंच अनेक जे मुस्लिम बहुल राष्ट्र आहेत, जे सुन्नी बहुल आहेत, तर त्यांनी तटस्थतेची भूमिका स्वीकारली किंवा त्यांनी थेटपणे इराणला पाठिंबा दिला नसल्याची सध्या चर्चा आहे. तर काही मुस्लिम राष्ट्र जे आहेत, जी इस्रायलच्या बाजूने आहेत, तर ती बहुतेक सुन्नी आहेत म्हणून ते इस्रायलच्या बाजूने आहेत अशा पद्धतीची चर्चा आहे. पण काही जरी असलं तरी शिया आणि सुन्नी हा पुन्हा एकदा मुद्दा चर्चेला आलेला आहे. अनेकदा दोन मुस्लिम राष्ट्रांमध्ये पण हा संघर्ष होतो, त्यावेळेला देखील शिया सुन्नी या वादाबद्दल चर्चा होते. आज देखील त्याच अनुषंगानं हा मुद्दा चर्चेत आहे. परंतु जग जगभरात मुस्लिम हा धर्म पसरलेला आहे, परंतु या मुस्लिम धर्मामध्ये शिया आणि सुन्नी हे जे मुख्य पंथ आहेत, तर ह्याच्यामध्ये जे छुपा संघर्ष सुरू असतो, शीतयुद्ध नेहमीच सुरू असतं, हा नेमका का सुरू असतं किंवा हे शीतयुद्ध का सुरू असतं याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे शमसुद्दीन तांबोळी सर आहेत, त्यांच्याकडनं आपण या सगळ्या वादावरती भाष्य करणार आहोत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर स्वागत आहे. तर विवाहानंतर तलाक, आता जे तुम्ही ट्रिपल तलाकचा उल्लेख केला, आता भारत सरकारने तर तो बंदच केलेला आहे, परंतु तलाकच्या नंतर हलाला जी पद्धत होती तर त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचे समाज कसे बघतात या पद्धतीकडे, मुळात हलाला पद्धत काय आहे आणि आत्ता सद्यस्थितीला जर शिया सुन्नींच्या बाबत बघायचं झालं तर ही कुठल्या पंथामध्ये मोस्टली अवलंबली जाते?
हम्म, हम्म. हम्म. हां. हां. अं, खरं मध्यंतरी आपल्याकडे जेव्हा शासनाने ट्रिपल तलाकच्याबद्दल भूमिका घेतली आणि न्यायालयाने ते अन गैर इस्लामिक आहे, तो श्रद्धेचा विषय नाही, मानवाधिकाराचंही उल्लंघन केलं जातं आणि म्हणून असंवैधानिक अशी भूमिका घेऊन शासनाने कायदा करावा अशी शिफारस केली.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यावेळेस शिया सरकारच्या बाजूनेच होते.
हम्म.
पण आम्ही अशी भूमिका घेतो की आज समान नागरिक कायद्याबद्दल बोलत असताना शिया समान नागरिक कायद्याला किती समर्थन देतील, पाठीशी राहतील याविषयी मला मला शंका आहे.
हम्म. हम्म. विरोध करतात. हम्म. हम्म.
न्यायालयीन मार्गानेच तलाक व्हायला पाहिजे हे अजूनपर्यंत झालेलं नाही आहे.
बरोबर.
आता तुम्ही मुद्दा जो मांडला हलालाच्या बाबतीमध्ये, हे सुन्नीमध्ये म्हणजे आता अनेक देशातून ते काढून टाकलेलं आहे.
हम्म. हद्दपार होत आहे.
विशिष्ट काळामध्ये एक सोय म्हणून आलेली गोष्ट होती, गैरसोय झाले, औषध हाच आजार झाला, पण हे शियामध्ये नाही आहे.
हम्म.
त्यामुळे त्या बाबतीने सुद्धा आपण म्हणालो तर शियामध्ये या ऐहिक जीवनामधल्या काही चांगल्या गोष्टी त्यांच्याकडे आलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
आणि सर्वसामान्यपणे असंही दिसतंय की आर्थिक दृष्टिकोनातून पाहिलं तर शिया या सुन्नींच्यापेक्षा अधिक
मवाळ आहेत आणि पुरोगामी आहेत.
नाही, आर्थिक दृष्टिकोनातून ते एक सक्षम आहेत भारतामध्ये, व्यापारी वर्ग वगैरे असल्यामुळे.
बरं. हम्म.
तर या बाबतीमध्ये आता काय आहे की अल्पसंख्याक असल्यामुळे मी जसं म्हटलं देशामध्ये आणि जगामध्ये सुद्धा पंधरा ते वीस टक्केपेक्षा जास्त त्यांची संख्या नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
पण जेव्हा असे विषय येतात आणि तुमचा जो मुद्दा होता तटस्थतेच्या बाबतीमध्ये आणि इस्रायल आणि इराक हे तर दुर्दैवी अशी ती घटना सगळी चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
यामध्ये धर्म हा किती प्रभावी घटक आहे यापेक्षा सत्ता संघर्ष आणि इतर त्यांनी अणु याच्याबद्दलचं त्यांच्याकडे भट्टी आहे आणि ते निर्माण करण्यात जात आहे, इस्रायलचं वर्ष, हे सगळं ते जे चालू आहे हा मला वाटतं धर्मापेक्षा आंतरराष्ट्रीय राजकारण, सत्ता संघर्ष, रावड या सगळ्याशी तो संबंधित आहे.
हम्म. हम्म.
आणि हे जे काही चाललं आहे ते निष्पापांचं हत जे जीव घेणारं जे आहे ते इस्लामला कुठेच मान्य नाही आहे. एका निष्पापाची हत्या म्हणजे मानवतेचा संहार असा म्हणणारा हा इस्लाम जगामध्ये हे जे काही चाललेलं आहे, म्हणजे शिया सुन्नी असेल, त्याच्यातले उपपंथ असेल, त्याची जाती व्यवस्था असेल, दहशतवादी कारवाई असेल, अतिरेकी कारवाया असेल, माथी फिरूपणा असेल, हे सगळं इस्लामला मान्य नाही हे सांगण्यासाठी आता मुस्लिम समाजच रस्त्यावरती येणं आणि आपल्याच समाजातील जे धर्मरक्षक आहेत त्यांना व्यसन घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हम्म. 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 सर, आता आपण जर बघितलं तर पूर्ण जगामध्ये इस्लामिक राष्ट्र आहेत, तर प्रमुख इस्लामिक राष्ट्र म्हणजे समजा शिया कोणते आहेत, सुन्नी कोणते आहेत, आणि याच्यामध्ये तुर्कस्तानने खूप महत्त्वाची मध्यंतरी भूमिका बजावली होती जेव्हा केमाल पाशा त्या ठिकाणी होता त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म. कमाल, येस, एक्झॅक्ट.
तर आज तुर्कस्तानचं या सगळ्यामध्ये स्थान कुठे आहे, सौदी अरेबियाचं स्थान कुठे आहे?
हम्म. हे असं आहे की जगामध्ये जवळपास पंचावन्न देश हे मुस्लिम बहुल देश आहेत आणि याच्यातले फार थोडे म्हणजे जवळपास पाच दहा हे शिया डॉमिनेशन असणारे आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. मला वाटतं मिडल ईस्टमध्ये जास्त आहे.
मिडल मध्य एशियामध्ये आहेतच, पण सौदी अरेबियाचा जो उल्लेख केला तिथे सुन्नी डॉमिनेशन आहे.
बरं.
तर हा जो इराण, पाठोपाठ इराक
हम्म. हम्म.
आणि याच्यासारखे काही पाच दहा काही ठिकाणी तीस पस्तीस टक्क्यापर्यंतचे आहेत.
हम्म. हम्म.
पण आपण ग्लोबल लेवलवरती विचार केल्यानंतर लक्षात येतं की सगळं विचार केलं तर सुन्नींचं डॉमिनेशन याच्यावरती जास्त प्रमाणामध्ये आहे.
हम्म. हम्म. सर, तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की इस्लाममध्ये पण जाती व्यवस्था निर्माण झाली आहे, तर ती जाती व्यवस्था नेमकी कशी आहे? कारण अनेकांना वाटतं की मुस्लिम म्हणजे मुस्लिम, म्हणजे त्यांना हे समजत नाही की कोण म्हणजे यांच्यामध्ये पण अशा पद्धतीनं जाती व्यवस्था आहे आणि ते कधीपासून कशी तयार झाले, काय सांगू शकता?
हम्म. हे कसं आहे की इस्लामिक जगतामध्ये जाती जरी नसल्या तरी पंथ प्रभाव मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक दर्जावरून अशरफ, अजलफ आणि अर्जल असे तीन गट आहेत.
हम्म. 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 हम्म.
अशरफ म्हणजे उच्चवर्गीय, म्हणजे ज्याच्याकडे धर्मसत्ताही आहे, राज्यसत्ताही आहे, अर्थसत्ताही आहे, हे पाच सात टक्क्यापेक्षा जास्त नसतात.
हम्म. हम्म. हम्म.
अजलफ जे आहेत ते मध्यमवर्गीय किंवा ओबीसी सदृश्य अशा पद्धती, आणि जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के लोक जे आहेत ते अर्जल स्वरूपाचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ही स्थिती भारतात सुद्धा आहे.
हम्म. बरं.
पण भारतामध्ये देश स्वतंत्र झाला त्यावेळेस म्हणूया किंवा त्याच्या अगोदर जेव्हा इस्लाम येथे आला तेव्हा इस्लामचा स्वीकार केला, पण आपले पारंपरिक व्यवसाय, पूर्वीच्या जाती व्यवस्था त्या त्यांनी कायम ठेवलेल्या होत्या.
हम्म. बरं.
आता देश स्वतंत्र झाल्यानंतर भारतामध्ये काकासाहेब कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे पंचावन्नमध्ये आयोग स्थापन केलेला होता आणि एकोणीसशे पंचावन्नमध्ये काकासाहेब कालेलकरांनी मुस्लिम समाजात जाती व्यवस्था आहे हे अधोरेखित केलेलं होतं.
हम्म. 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 हम्म.
नंतर मंडल आयोगाने तर मुस्लिम समाजातल्या इतर मागासवर्गीयांसाठी सवलत सुद्धा दिलेली आहे.
बरोबर.
आता जसं इकडे माळी आहे, इकडे बागवान आहे, इकडे कासार आहे, इकडे अत्तार आहे, नाही का, अशा पद्धतीने अनेक जाती आपल्याला दिसतील की व्यवसायासारखे आहेत, व्यवसायावर हे पडलेले आहेत.
हम्म. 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 जसं जसं व्यवसायावरनं पडलेल्या जाती आहेत तसं. हम्म.
पण मी आता हा मुद्दा आलाय म्हणून सांगतो, दोन वर्षापूर्वी मी बिहारला गेलेलो होतो, तिथल्या एका कॉन्फरन्समध्ये गेलो होतो. बिहारमध्ये मागास मुस्लिमांचं प्रमाण जास्त आहे, त्यांना पसमंदा मुस्लिम असं म्हणतात.
हम्म. हम्म.
पसमंदा हा शब्द वर्गाशी संबंधित आहे, जातीशी नाही.
हम्म.
पण स आणि तिथे असं आढळून आलेलं आहे की महाराष्ट्रात आपल्या लक्षात येत नाही, जाती व्यवस्था जरी असली रोटी व्यवहार होतात, बेटी व्यवहारला थोड्या मर्यादा आहेत, पण अस्पृश्यता म्हणजे मी जेव्हा गेलो होतो तिथे ऐंशी टक्के मुस्लिम लोक अजूनही त्या समाजातील खालच्या जातीच्या लोकांच्या बाबतीत अस्पृश्यता पाळतात.
हम्म. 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 बापरे, दोन हजार पंचवीसमध्ये.
हे आजही आहे पंचवीसमध्ये, आणि बिहारमध्ये हे आजही होताना दिसतं. ते पसमंदा मुस्लिमांचा तो तिथला प्रश्न आहे.
हम्म.
म्हणून आत्ता पसमंदा मुस्लिमांच्या मध्ये सुद्धा एक चळवळ उभी राहिलेली आहे आणि ते अशरफांच्या विरोधात आमच्यावरती पारंपरिक पद्धतीने अन्याय झालेला आहे आणि न्यायाची मागणी देण्यासाठी त्यांचं पुढे आता सुरू झालेलं आहे.
हम्म. हम्म. अन्याय केला. हम्म. हम्म. हम्म.
पण जाती व्यवस्था म्हणजे जरी निजाम आणि हजाम हे मस्जिदीमध्ये एका रांगेमध्ये उभे राहून नमाज पढू शकतात असं जरी म्हणत असले तर प्रत्यक्ष व्यवहारामध्ये किंवा बाजारामध्ये तुम्ही जेव्हा जाल तेव्हा ही जातीव्यवस्था दिसते.
हम्म. हम्म. हम्म.
तांबोळ्यांची मस्जिद वेगळी आहे, मन्यारांची मस्जिद वेगळी आहे, खाटीक समाजाची मस्जिद वेगळी आहे आणि शिया सुन्नींची तर आहेच आहे.
हम्म.